सध्या आपण आपल्या रूढी परंपरापासून भरकटत चाललो आहे. जिथे जिवंत माणसाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जात नाही, तिथे जेव्हा एका शेतकऱ्याने आपल्या जीवापाड जपलेल्या बैलाची तेरवी घालत गावभोजन दिले, तेव्हा अजूनही माणुसकी जिवंत आहे असंच म्हणावं लागेल. संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव येथे चार ऑगस्ट रोजी गणेश टापरे यांनी त्यांच्याकडे गेल्या बावीस वर्षापासून असलेल्या एका बैलाचा बारा दिवसापूर्वी मृत्यू झाल्याने त्याच्या कुटुंबामध्ये दुःखाचे सावट पसरले होते. लहानपणापासूनच संबंधित बैलाची कुटुंबातील सदस्याप्रमाणे देखभाल करीत तब्बल बावीस वर्ष या बैलाने त्यांच्या शेतीकामामध्ये भरीव मदत केली होती. बैलाच्या मृत्यूमुळे टापरे परिवारात एक प्रकारे पोकळी निर्माण झाली होती. त्यामुळे या बैलाची उत्तरक्रिया कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे करून टापरे परिवाराने एक नवा पायंडा घातला आहे. बावीस वर्षापासून गणेश टापरे यांच्या गावालगतच्या शेतात राजस्थानी गवळी लोकांचे एक खिल्लार आले होते. आठवडाभर ते टापरे यांच्या शेतात मुक्कामी होते. दरम्यानच्या काळात एका गायीने दोन वासरांना जन्म दिला होता. त्यापैकी एक वासरू संबंधित खिल्लार मालकाने टापरे यांना दिला होता. तेव्हापासून टापरे यांनी त्याची घरातील एका सदस्याप्रमाणे निगा घेतली होती. आपल्या शेतीतील नांगर, वखरणी आणि पेरणी करण्यासाठी तब्बल पंधरा वर्षापर्यंत वापरले होते. त्याच्या पायगुणामुळे टापरे परिवाराला चांगले दिवस आले आहे. असे असताना मागील बारा दिवसापूर्वी ह्या बैलाचा अकस्मात मृत्यू झाल्याने या परिवारावर शोककळा पसरली होती. आपल्या धन्याप्रती कर्तव्यदक्ष राहिलेल्या या बैलाप्रती आदरभाव ठेवून त्याची तेरवी संपन्न झाली. या तेरवीच्या कार्यक्रमाला शेकडो शेतकऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांना टापरे परिवाराकडून मिष्ठान भोजन देण्यात आले. भावूक वातावरणात संपन्न झालेल्या तेरवीची खमंग चर्चा तालुक्याभर होत आहे.
टोंब्याचा उत्तर तेरवीचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्या टोंब्याने आम्हाला बावीस वर्ष आमच्या घरातील सदस्याप्रमाणे आमच्या सोबतीला साथ देऊन प्रत्येक आमच्या शेतीच्या मशागतीच्या कामासाठी आमच्या सोबतीला राहिला आणि आमच्या सोबतीला राहिला. त्याच्या कर एक आमच्यावर झालेले उपकार आणि त्याची कोणत्या पद्धतीनं परतफेड करावी हा मोठा आमच्यासाठी प्रश्न पडला होता. कारण की एका दिवसाचा असताना तेव्हापासून आम्ही वरच्या दुधावरती त्याला एक स्वतःच्या म्हणजे जे माय दूध पाजून मोठं करत असते त्याप्रमाणे आम्ही तिला माया लावून दूध पाजून त्याला मोठं केलं आणि आमच्या प्रत्येक शेतीच्या मशागतीच्या कामामध्ये तो आमच्या सोबतीला राहिला. एक त्याचंच उत्तरदायित्व म्हणून आज आम्ही तेरवीचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यानिमित्त आमच्या गावातील, आमच्या पंचक्रोशीतील लोकांना एक भोजनाचा कार्यक्रम सुद्धा दिला होता.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, BULDHANA.